मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीत भांडण सकाळ. मायलेकीच्या प्रतापामुळे सातपूर पोलिसांनाही मनस्ताप. सातपूर कॉलनीतील विविध चौकांमधील कोपऱ्यातील घरे हा सर्वांच्याच डोकेदुखीचा विषय ठरला आहे. त्यातही भांडकुदळ कुटुंब असेल तर सगळ्या गल्लीला आणि चौकाला त्रास होतो. याचाच प्रत्यय आज सकाळी आला. सातपूर कॉलनीतील 8000 वसाहतीतील घर नंबर 1368 मधील मायलेकींच्या भांडकुदळपणामुळे सर्वच रहिवाशांना मनस्ताप होत आहे. गेल्या 6 महिन्यांपासून अशा पद्धतीने भांडण झाल्यानंतर हे प्रकरण पोलिसांपर्यंत गेले होते. विशेष म्हणजे या भांडकुदळ मायलेकी भाडेकरू आहेत, तरी त्या विनाकारण भांडणे उकरून काढतात, नको ते आरोप करतात. यापूर्वी सन्मानने ही बातमी दाखविली होती. सातपूर कॉलनीतील आजची सकाळ ही भांडणाने सुरू झाली आणि मग चौकातील नागरिकांनी पोलिसांना बोलावून घेतले.
हे पहा, आम्हाला त्रास आहे तिच्यापासून. सकाळी दिवस उगल्यापासून ती शिवीगाळी करत राहते. आमच्या मुलांवर काय असर होतो? शेजाऱ्यांना त्रास आहे, सैदाला किती त्रास आहे.
आणि
असल्या काय पाणी भरायच्या टायमाला आम्ही बाहेर निघालो का तिची शिव्या गाळ्या चालू होत्या सारखी. याला त्याला शिव्या, माझ्या पोराला तर कायम शिव्या देत राहते सकाळी. कोणाला इजडा म्हणाल, कोणाला काही म्हणाल, कोणाला काही म्हणाल, सारखं तोंड चालू राहतं तिचं.
सर, लहान मुलं खेळायला गेले ना तरी त्यांना शिव्या देते ती आणि दगडफेक करते. घरातून दगड जमा करून ठेवलेले आणि दगडफेक करते ती. काल यांच्या दरवाजाला दगड लागलाय.
दगडफेक करते. कालच्या आलेल्या बायांना किती मारलं.
यांना लागला असता त्या बाजूला.
इकून दगडफेक फेकली केली दोन्ही.
सर, खूप शिवीगाळ करते आणि मग अत्यंत वाईट प्रकार आहे हा. आम्हाला नको आहे चौकात असा प्रकार. आम्ही खूप साधे माणसं आहे.
आणि आमच्या मुलांना लहान लहान मुलं, आता आमचे मोठे 18-19 वर्षाचे आहेत, ते बाहेर निघाले का त्यांना म्हणते हिजडा आला, हिजडा आला. आणि कोणी कोणाशी बोललं तरी म्हणते याचं त्याच्याबरोबर, त्याचं त्याच्याबरोबर.
असे
आरोप घेते.
आणि तुम्हाला सांगू का, तिने घर पण नाही घेतलेलं आहे, ते भाड्याने राहत होती, आम्हाला माहिती आहे.
घाणेरडे शब्द वापरते. भाड्यानं राहते.
ती भाड्यानेच राहते अजून.
आणि आम्ही खरं बोलायला गेलो म्हणून ती आम्हाला सगळ्यांना शिव्या देते.
पण त्या घराचे मालक कोण आहे?
घराचे मालक आता ते पहिले यादव होते ना, आता दुसऱ्यांनी घेतलेलं आहे ना जे, हा त्यांनी घेतलेलं आहे आता.
ते आता जगताप येते.
त्यांना पण येऊ देत नाही.
आता घेतलं त्यांनी.
ते लोक आले ना काल, त्यांना दगडफेक करते सारखी आणि उलट घाणेरडे आरोप लावते सगळ्यांवर.
कालच्या दोन चार बायांना मारलं पण तिने बरं का.
आलेलो आहे दोन वेळा सर, अर्ज दिला गेलेला आहे आमचा त्यांच्याकडे. सगळ्या महिला गेलो होतो दोघं चौकांची म्हणून काहीच नाही झाला त्याचा उपयोग.
काहीच नाही झालं, त्या अर्जाचा उपयोगच नाही झाला.
मग आम्ही चौकात राहायचं की नाही?
काही नाही.
आमचे स्वतःचे घर सोडून आम्ही चाललं जायचं का यांच्यासाठी?
रोजच्या भांडणं भांडणं, भाडेकरी येते, रोजचा त्रास देते, शिव्या गाळ्या रोजच्या चालू आहे तिच्या आल्या.
ती स्वतः भाडेकरी नाही.
ती एकटी म्हातारीच आहे का?
दोघी मायलेकी आहेत त्या.
त्या दोघी मायले की अशाच आहे.
रात्रंदिवस भांडणं, रोजच्या रोज शिव्या गाळ्या चालू आहे तिच्या तोंडामध्ये. घाणेरडे शब्द वापरत राहते. माझ्या मुलीला पाहून शिव्या गाळ्या करते परत. धुणं भांडे माझी मुलगी करत तिथं.
रेश्मा बोला ना तुम्ही. तुम्ही बोला ना.
मी घर मालकाची मुलगी आहे. काल बाया घर खाली करायला आल्या तर त्यांनी बायांना चाकूने दगडाने मारलं आणि आम्ही पोलिसांकडे गेलो तर पोलीस आमचं न्याय पण करत नाही. मग आम्ही आमच्याकडे खरेदीचे कसले पक्के पेपर पण आहे, मग आमचा न्याय कुठे करायचा आम्ही?
हां.
तर आम्हाला सहकार्य करावे. आणि ते घर आम्ही यादवकडनं, ते यादव सरांकडनं घर घेतलेलं आहे.
मग तुम्ही कोणाकडून घर घेतलं? मग ते येत नाही का इथं?
ते येत नाही, आज बोलवले ते येणार आहे आणि आम्हाला ते घर खाली करून द्यावा आणि सरकारने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करते.
तुम्ही दुसरीकडे स्वतःचं घर आहे का भाड्याचं घर आहे दुसरीकडे राहत?
इकडे भाड्याचं घर आहे आमचं, आम्हाला इथे राहायला यायचं, त्याच्यासाठी आम्ही घर खाली करतोय.
म्हणजे हे तुम्ही स्वतःचं घेतलं
हो, स्वतःचं घर घेतलेलं आहे.
तरी तुम्हाला भेटत नाही ते?
तरी नाही, खरेदी वगैरे सगळं झालेलं आहे, कागदपत्र, लाईट बिल वगैरे सगळं आमच्या नावाने झालेलं आहे, तरी आम्हाला ते घर खाली करून देत नाहीये.
भाडेकरी नाही काय.
आणि ते भाडं पण 2-3 वर्षापासून भाडं पण देत नाही ना.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.